वेगवान आढावा घेणारच आहोत, मात्र त्यापूर्वी एक बातमी सविस्तर पाहूयात. एअर इंडियाला 90 लाखांचा दंड ठोठावण्यात आलाय. नियमांचं उल्लंघन केल्यानं DGCAनं हा दंड ठोठावला आहे. तर अकुशल कर्मचाऱ्यांसह विमान उड्डाण घेतल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. एअर इंडियाला 90 लाखांचा दंड ठोठावण्यात आलाय. या संदर्भात अधिक माहिती देतात आमच्या प्रतिनिधी राजश्री वाघमारे आहेत आपल्यासोबत. राजश्री, आपण पाहतोय एअर इंडियाला 90 लाखांचा दंड ठोठावण्यात आलाय, सविस्तर अपडेट्स.
वर्षा, ही घटना खरं तर 10 जुलैची आहे. 10 जुलैला हे उड्डाण केलेलं. मात्र याच्यातलं महत्त्वाचं कारण असं झालं की हे जे अकुशल सगळे क्रू मेंबर्स होते, त्या क्रू मेंबर्सच्या माध्यमातून हे विमानाचं उड्डाण केलं गेलं. त्यामुळे DGCAने 90 लाख रुपयांचा दंड ठोठावला आहे आणि त्या व्यतिरिक्त जे त्यांचे संचालक होते आणि संचालक प्रशिक्षक होते त्यांना सुद्धा 6 लाख आणि 3 लाखांचा असा वेगळा दंड ठोठावला गेला. खरं तर भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी ही सावधगिरी बाळगली जावी त्यांनी, यासाठी हे पाऊल उचललं गेलं असं म्हटलं जात आहे. खरं तर सुरुवातीला एक नॉन ट्रेनर आणि त्यासोबत असलेला एक फर्स्ट ऑफिसर या दोघांच्या जोडीनं हे पायलटाचं म्हणजे याचं उड्डाण खरं तर केलं गेलं. आणि सध्या याची प्राथमिक माहिती अशी समोर येते की ज्या कर्मचाऱ्यांकडून हे सगळं नियमांचं उल्लंघन झालंय त्यांची सध्या चौकशी केली जाते. यापुढे अशा घटना घडू नयेत त्यामुळे त्यांच्या सुरक्षतेवर लक्ष ठेवलं जातंय की म्हणजेच Air India नव्हे तर इतर कुठल्याही एअरलाईन्सकडून अशा घटना घडू नये, त्यामुळे हे टोकाचं आणि महत्त्वाचं पाऊल उचललं गेलं असंही म्हटलं जातंय. वर्षा,
निश्चितच राजश्री, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.